मन मंदिरात तुझीच आरास, भक्ती भाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
रहस्य काय आहे नेमकं?
बैलाचं रहस्य असं आहे, माझ्या गाडीचा आवाज आला, मी नाही दिसलं तरी गाडीचा जास्तोर हांबरते, तोपर्यंत हांबरतो तो.
जात नाही तोपर्यंत.
हा,
मग लय आवड आहे चंदरची तुम्हाला.
लय आवड आहे.
मग चंदरला तुम्ही आवडता का चंदरला तुम्ही आवडता? नक्की कोणाला कोण आवडतं ते सांगा.
बैल आपल्याला आवडतो.
हा,
बैल म्हणजे आपल्यासाठी देव आहे.
होय. तुमच्या नमस्कार मित्रांनो, बैलगाडा प्रेमी बारामतीकर या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण प्रथमतः सर्व मित्रपरिवारांचं सुस्वागतम. मित्रांनो, बारामतीपासून ते 8 किलोमीटर असं बऱ्हाणपूर गाव आहे. त्या बऱ्हाणपूर गावामध्ये एक नामांकित असा बैल ज्याने बिनजोडमध्ये अख्खं नाव गाजवलं, त्या आपल्या बिनजोडचा बादशाह म्हणून चंदर बैलाची आज मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत. नमस्ते, आपला परिचय करून द्या.
नमस्ते. हं. ते का आपले काय चंदर बैल आहे, मुंबईचा बैल आहे, बिनजोडचा बिनजोड.
नाही नाही, प्रथमतः आपली ओळख करून द्या.
सचिन रवींद्र जाधव, बऱ्हाणपूर.
हम्म.
आपल्याकडे बैल आलेला आहे सांभाळायला चंदर म्हणून.
हां हां.
तर पळतो तो बिनजोडला आतनं पळतो, दोन खांदी आतनं आहे.
हम्म. हम्म. ह्या बैलाचं मेन बिनजोडमध्ये जास्त पळालाय का मैदानावरती जास्त पळायला?
नाही, दोन्ही पण पळाला आहे, बिनजोडला बी पळतो तो मुंबईला.
हां, मुंबईला कोणाबरोबर पळाला जास्त लय करून?
जास्त कल्पेश शेटकड असतो बैल, कल्पेश शेटकड पळतो त्यांच्या बैलांबरोबर.
हां
चंद आपला जपानभर, राजा बाबू, परत त्यांचा दुसरा एक चंद्र होता तो पळतो त्यांच्याबरोबर बिनजोडला.
हां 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 हां. आजपर्यंत अशा त्यांनी कुठल्या कुठल्या बिनजोड अशा केल्यात की तुम्हाला माहितीत आहेत?
आता तसे त्यांनी बरेच बिनजोड केलेले आहेत,
हां
बरेच बिनजोडला पळाला आहे तो, गुलाल केलेले आहेत त्यांनी बिनजोडला.
हां हां
आणि आपल्या मैदानात बी तो पळतोच.
हां. आणि हा छंद तुम्हाला कधीपासून लागलाय?
आता बराच दिवस झाला मला नाद आहे, पण काय झालं तर आपल्याकडं नव्हतो वासरू, आता बैल आलेला आहे आपल्याकडे.
हां हां हां. ह्या बैल म्हणजे कुठलं मेन मालकाचं नाव काय ह्या बैलाचे?
मंगेश शेट पिंगळे.
मंगेश शेठ पिंगळे. मित्रांनो, मंगेश शेठ पिंगळेंचा हा चंदर आहे आणि हा सांभाळायला ह्यांच्याकडे आलेला आहे. मग बैलाचं वैशिष्ट्य काय आहे?
नेमकं वैशिष्ट्य काय असं की तुम्ही सांगू शकता?
बैलाचं वैशिष्ट्य असं आहे, बैलगाडी सहसा करून पास होऊन देतच नाही त्याच्या अंगावरची.
हम्म. हम्म.
तर दुई खांदे आतनं बैल पळतो आपला, दुई खांदे आतनंच पळणार.
हम्म. हां. हम्म.
शेजारची गाडी कुणाचीही लागून दे शेजारी, पास होऊन देत नाही त्याच्या अंगावली गाडी.
हम्म. मग
हे वैशिष्ट्य आहे बैलाचं.
बैलाचं नियोजन कोण करतं सगळं?
नियोजन सचिन राय गायकवाड करतो मी.
तुम्ही दोघंच करता का?
हा, दोघं जण करतो.
मग शेटचा फोन बिन काय येतो का तुम्हाला?
शेटचा फोन येतो ना आम्हाला, नियोजन आहे नाही बैलाचं कुठं काय, शेट बी करतात कधी कधी.
हम्म. होय.
हां,
तुम्ही बैलाची तालीम कुठं घेता?
तालीम आपल्या इथंच घेतो, गोजूबाई फाटीवरती तालीम ही घेतो आम्ही.
होय. होय. पवनीला?
पवनीला कॅनला नेतो.
कॅनलला. बैलाला जास्त तळ आहे का?
तुझं तळात बी तेवढाच पळतो, खाली मापापेक्षा बी जास्त नाही तळ, मिडियम तळ आहे, भरपूर नाही पण आहे मिडियम.
हां. हां. हं.
आणि मोरच्या बी रानाला भरपूर पळतो, म्हणजे निकालाला आवरा आहे जास्त.
होय. जास्त. आणि तुम्हाला ह्या म्हणजे कुठली अशी शर्यत आहे का की ती चांगली अशी केली आहे चंदरने?
आता 15च्या मैदानातच आम्हाला पहिल्यांदा काही बैल नव्हता चांगला, पण योगायोगाने आमचा एक मित्र होता, त्याने बैल दिल्याच्या नंतर घासाघाशीत आम्ही गट काढून शिमेला बी घासाघाशी झाली आमची.
हां. हं. मुंबईमध्ये कुठली बेनजोड झालेले तुम्हाला माहिती आहेत का?
आता बैल आपल्याकडे आलेला 3 महिने झाला, त्यामुळे आपण एवढं काही नाही सांगता येणार आपल्याला मुंबईमधलं तरी.
हं. होय.
हां,
पण बऱ्याच ह्यात पळतो मुंबईला.
बैल इथं बरेच छोट्या ड्रायव्हरने ह्यांनी आणलेला आहे कोराळ्याच्या.
बै
होय.
हां,
मग आता
करंजापूरच्या बाजीभर ह्याच्याबरोबर पळालेला आहे.
पळालेला आहे पहिला
करंजीपूलच्या बाजीबरोबर तुम्हाला असं कुठला वाटतंय की आता चंदरने काय केलं पाहिजे? तुम्हाला काय अपेक्षा चंदरकडून?
आज चंद्रवाद गुलालात राहिले, आता उन्हाळ्यात उलट जास्त पळतो बैल.
हं.
आता बघू आता या उन्हाळ्यात होईन काहीतरी करू गुलालाचं.
बैल लाभल्यावर गाडी राहणारच आपली.
होय.
हां,
पायरा चांगला झाला की पळतो बैल.
तुम्हाला कुठला पायरा आवडेल त्याच्याबरोबर पळायला आता सध्या?
आता आपल्याला जो एखादी बाहेरचा बैल असेल तर एकदम उत्तम आहे.
हां. होय.
हां, म्हणजे पाळण्यासाठी बैलाला आपल्याला बाहेरचा बैल असेल ना तर काहीच अडचण नाही.
हां.
म्हणजे आपल्यापासून बैल आलाय तसं आपल्याला मोठा पायराच व्हाय नाही, म्हणजे बैलाच्या तोडीतला पायरा नाही आपल्याला झाला आजपर्यंत.
आणि शेटने पायरा केला का नाही केला?
शेट आता कामात असल्यामुळे शेटने एवढं काही लक्ष नाही. 6 महिने 4 महिने बैलाच्या पायाला लागलं होतं आपल्या, एक 4 महिने बैल बसून होता आंधी.
हां. हां.
आपल्याकडे आल्यापासून 3 महिन्यात बैलाची 2 महिन्यात तब्येत होऊन बैल आता पूर्ण जाग्यावर आलाय.
म्हणजे काय झालं होतं नेमकं त्याला?
आहे की
त्याच्या छकड्यात गुतला होता पायात मोर्चा,
हां.
टांग्यात पाय बसला
हं.
टांग्यात पाय गुतला होता मोर्चा, ते पायाला लागलो होतं.
हां.
ते 4 महिने दुसऱ्याकडे ज्या माणसाकडे होता पायला बैल त्यांच्यापाशी बांधूनच होता बैल.
हां. होय.
कुशेगावमध्ये आपण कॉकटेल आणि सासवडचा सोने
सासवडचं सोने
हां.
त्यांना आपण 2 नंबरला उतारलोय गाडी गटाला,
होय, म्हणजे गटाला घासाघाशी जा.
घासाघास.
घासाघाशीत उतारली गाडी.
मग आता इथून पुढं तुम्हाला अपेक्षा वाटतात का?
अपेक्षा आता आपल्याला शेठ स्वतः होते त्या दिवशी मैदानात.
हां
शेठ म्हणले तुम्ही बैल पूर्ण जसा होता पहिला तसा पूर्ण जागेवरती आणलाय, पूर्ण तुमचं बैल ही करणार नाही, तुम्हाला नाराज करणार नाही बैल.
हां
तुम्हाला पायरा जर टॉपचा जर झाला तर तुमचा बैल तुम्हाला गाडी गुलालातच ठेवणार.
हां. मग आता
त्या दिवशी थोड्यात तो थोडा बैलाने साथ देत होता ना, एक अर्ध्या टांग्यानेच गाडी लागली ते मोर फक्त.
आता पैर होत नाहीत चांगलं.
पैर होत नाही. आपण नवीन आहे या क्षेत्रात, आम्ही एक वर्ष झालं नाद लागलाय आम्हाला, वर्षे एक वर्ष झालं नाद लागलेला.
हं. हां हां
त्यातनं आम्ही आपलं आता ह्या पाहुणे रावळे असे करून जाऊन ह्याच्या संघ जा त्याच्या संघ जा म्हणून धराय सुटी सुळाय ह्याचे काम करत होतो आपण आतापर्यंत.
हां.
मग आता नाद आहे म्हणून एक जण म्हणला मित्र आहे बैल सांभाळता का, म्हणून आपण हे चंद्र आणलेलं आहे.
हं, हं. मग आता हा नाद कशा म्हणजे सुरुवातीला कसा लागला ह्याचं सांगा.
असं बघत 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 आपण जाता जाता असाच नाद लागला.
हां
मग असाच एक आमच्या जोडीचं आंबीचे जोडीदार आहेत दादा गाडवे म्हणून, त्यांचं खोंड सोडायसाठी जात होतो आपण आधी.
हां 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 हां.
मग तसंच लागता लागता नाद लागून गेलं.
होय.
आणि मग एक आमचा मुंबईचा जोडीदार आहे महेश चांदवडे म्हणून, त्याच्या मित्राचा बैल आहे.
हां. हं. हां. होय, मुंबईतलंच आहे काय?
हा, म्हणजे मित्र तो हॉटेल मॅनेजमेंटचं काम करतो, त्याचा मित्र आहे तो.
हां. हं.
त्याच्या मित्रांना मंगेश पिंगळे ते मित्र आहेत दोघं.
हां.
ते म्हणला आहेत का पोर सांभाळा, मग सचिनचं नाव सांगून आम्ही बैल इथं आणला, असं केलेलं आहे.
हं. होय. मग आता तुम्ही एवढं म्हणजे मनापासून मेहनत करताय, यश तर तुम्हाला 100% मिळेल.
हा,
पण आता भविष्य काळात तुम्ही काय नवीन हे केलं असेल ना, नियोजन केलं असेल ना?
आता नियोजन तर नाही आपलं अजून काही.
हां. मग मैदानाचे तर तुम्ही दर मैदानाला जाताय,
हा, मैदानाला आम्ही प्रत्येक मैदानावर असतोच.
मग चंद्रावर नाराज होताय का?
नाही नाही, बैलावर आम्ही नाराज नाही आजपर्यंत.
होय.
म्हणजे आम्ही आजपर्यंत बैलावर नाराज नाही. बैलांनी ज्यांना आपण बैल दिलाय, दोन आदत वासरांना दिले, त्यावेळेस गाडी टाकून हातात धरून आणलाय आपण.
हां. होय.
सचिनच्या मौज भावाला दिलता, दोन्ही फेऱ्या वेळेस बैल हातात आणला होता खालनं वरपर्यंत.
हं. होय. मग
कोरेगावच्या मैदानात तिन्ही त्याच्या साईडच्या गाड्या नाही वर टाकून दिल्या शेवटपर्यंत, हातात धरून होता तरी बी.
हं. होय.
हा,
म्हणजे आता तुम्हाला आदत बरं पळायला आवडेल का ओपन म्हणा?
आपल्याला ओपनला पळण्यात आता म्हणजे.
म्हणजे मग आता तुम्ही जास्त बिनजोडमध्ये पळवणार का ओपन मैदानात?
हा, आता ओपन मैदानातच पळवणार, आपल्या इकडे ओपन मैदानात राहतात ना.
उन्हाळी मैदानातच तुम्ही हे करणार का?
हा हा,
बर. आता चंदरनी तर मुंबईमध्ये तर अख्खं बिनजोड मग गाजावलं याच. आता फक्त तुमच्याकडे तो आजारी असल्यामुळं तुमच्याकडे त्या आजारपणातून बी बाहेर पडलाय.
पडलाय.
हा.
आता तुम्हाला फक्त अपेक्षा चंद्रकडूनच आहेत.
हा,
चंद्रकोण.
मग तुम्ही आत्ता कुठं कुठं पळणार आहे इथून पुढं?
आता इथून पुढं ते दौंड मलटणचं मैदान आहे,
मलटणला.
हां.
तिथे एका मित्राला दिलाय बैल आपण.
होय.
हा,
रविवारी.
रविवारी.
मग आता तुमचे तरुण पोरं किती आहेत चंदरबरोबर असतात?
चंदरभर एक आपले 20-25 पोर आहेत.
होय.
हां,
मग ही तुम्ही नाद लावलाय का पोरांनाच नाद लागलाय?
आता सगळ्यालाच आता बैल आल्यापासून गावात आमचे 2-3 बैल आहेत.
सगळ्यांनाच नाद आहे नाद.
हां
नाद लावाय गावात मीच आहे मूळ कारणीभूत.
हां.
<laughs> असा विषय आपल्या लहानपणापासून बैलाचा नाद आहे.
होय.
हा,
बर.
जशी शर्यत चालू झाली तशी आम्ही तिघं चौघजण मैदानात जात होतो सारखे. त्यानंतर आपण ते दादा गाडी म्हणून जे मित्र आहे आमचा, त्यांचं वासरू आणलं होतं आपण सांभाळायसाठी.
हम्म.
त्यांचं वासरू सांभाळून परत पाठवलं त्यांच्याकडे माघारी.
हम्म.
दात लावले वासरू रिवर्स झाल्यामुळं पाठवले. पण आता ते बी वासरू लागलं आहे पळाय. ती बी आमची घरचीच गाडी पळते. ती बी आता एक एक महिन्या 2 महिन्यात ती घरचीच गाडी पळणार संदर्भात.
चालतंय तुम्हाला. तुम्ही मैदानात जाताय, चंद्रला सोडताय, पण काय मैदानात तुम्ही झेंडा पंच म्हणून बी काम करताय,
हां हा, काम केले आपण झेंडा पंच म्हणून.
मग त्याच्यात का तुम्हाला काय असं वाटतं की झेंडा पंच म्हणून काम करायला आवडतंय का?
झेंडा पंच करून काम आपल्याला आवडतं, आपल्याला नाद आहे क्षेत्राचा.
हां हां.
आपलं घरचं चांगलं आहे, फक्त आपल्याला नाद आहे म्हणून जातोय आपण.
मग नंदीची सेवा म्हणून तुम्ही
हा, सेवा म्हणून शिवचंदर जे आणलाय हे आता आपल्याला शेटकोण रुपया देण मिळकत नाही, आपण पदर खर्चाने सांभाळतो आहे.
हां. हम्म. होय. मग आता ज्या आपल्या तुम्ही जे झेंडा पंच म्हणून काम करताय त्या झेंडा पंचाचं तुम्हाला काय अपेक्षा असते?
हा, त्यात अपेक्षा काय
बैल मालकांकडून काय अपेक्षा असते?
आपल्याला बैल मालकांकडून काय उभा राहून शांतीत त्यांनी सुटी मेकरने आपल्याला हे केलं तर काहीच अडचण नाही, मैदान ही पार पडतं ना चांगल्या पद्धतीने, आपलं बी नाव होतं.
हां. मग आता तुम्हाला झेंडा पंच म्हणून काम करायला आवडेल का सुट्टी मेकर म्हणून काम करायला आवडेल?
आता कसं आहे, आपला बैल आहे, आपला बैल असल्यानंतर आपण सुट्टी मेकरचं बी काम करणार. जर कोण्या बुंद्या म्हणले झेंडा टाका तर आपण टाकणार ना, असं आहे.
हां. बरं, चालतंय. तुम्हाला शुभेच्छा, चंद्रला बी शुभेच्छा आणि तुम्हाला बी शुभेच्छा.
त्यामुळे आपण मागं उभं राहिलो आपलं.
आणि ह्या बायला विषयी तुम्हाला काय काय अपेक्षा आहे?
काय गुलाल करावा, आम्ही पळतोय जगतोय, अजून इथून पुढे जाणार.
हां.
बैल म्हणजे पळतोच आणि पळवणार.
होय. तुम्ही काय काम करता?
आम्ही काम जे का म्हणजे मैदान असलं मैदान एक दिवस मैदानासाठी काढायचं, नाही तर कामाला
होय.
आपलं काय.
मैदाना आहे, तुम्ही मैदानावरती गेल्यावर काय काम करता?
आपल्याला आता सुट्टी मेकर तर आहेत, सचिन आहे, राजू गायकवाड आहे, त्यामुळे आपलं छकडं टाकणे, वरती बैल धरायला कुठं काय आपलं म्हणजे.
हां. होय. मग चंदरचे लय जीव लागलाय तुमचा.
हो, चंद्रवर जीव म्हणजे आहेच.
मग चंदर तुमची त्या गेटपासनी कसं काय ओळख होते?
गेटपासून म्हणजे मी जरी आलो, आवाज जरी आला तर ती हमराय सुरुवात करतो, ती म्हणजे जास्तोर हमरा सुरुवात करतो, एवढा म्हणजे जीव लागला.
हां. होय.
मी दोघंच असतो. जर मी माग असलो तर चालत नाही, जेव्हा पुढे निघाल तेव्हा कानाकाना निघणार,
होय. माग असल्यावर काय करतो?
जागेवर थुतून थांबणार,
होय. आणि पुढं तुम्ही चालायला लागल्या?
कानाकानाच निघणार बैल.
होय. म्हणजे बैलाला तुमचे लळा लागलाय.
लळा लागला.
होय. मग आता त्याच्याकडून व्यायाम करून घेणार आहे आणि मैदानात काय करणार आहे?
काय गुलालाच आपलं स्वप्न पूर्ण करायचं, दुसरं काय
होय. बर, चालते. तुम्हाला पुढील वाटचालीच्या शुभेच्छा चंद्रला बी आणि तुम्हाला सुद्धा बिन बऱ्हाणपूरचं नाव मोठं करेल.
नाही. सचिनचा जीव आहे, माझा जीव आहे, बैल आम्ही म्हणजे व्यायाम घेत घेत त्याचा म्हणजे गुलाला तर राहिली अपेक्षा आमची, दुसरं.
चालतं.